ठाकरेंचं आणि शिंदेचं तसं जमलेलं नाहीये, सध्या फाटलेलं आहे. परंतु एकंदरीत राज ठाकरे साहेब सारखं सारखं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सतत का भेटतात? या मागचं षडयंत्र काय आहे? या मागचं राजकीय त्या ठिकाणी घडामोडी काय आहेत? राजकीय ट्विस्ट काय निर्माण होतोय? महाराष्ट्राला काहीतरी नवीन बातमी मिळणार आहे का? लोकसभा असतील किंवा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा त्या विधानसभा असतील, या सगळ्या ह्याच्यामध्ये ठाकरे नावाचा ब्रँड एका ठाकरेंना सोडून तो इकडं आलेला असताना ठाकरेंना ज्यांनी सोडलंय त्या शिंदे साहेबांसोबत ह्यांचं परत राजकीय म्हणजे षडयंत्र म्हणा असं म्हणू शकत नाही षडयंत्र, परंतु त्यांच्या विरोधात षडयंत्र करण्यासाठी ह्यांना राजकीय काहीतरी खेळी करायचे असं काही लक्षात येतंय का महाराष्ट्रामध्ये? असं काही घडतंय का? खरं तर मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की विषय जसा साधा आहे तसा गंभीर आहे आणि तसा महाराष्ट्राच्या समाजकारण आणि राजकारणाला एक वेगळीच कलाटणी देणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जबाबदारीने या विषयाकडं पाहावं अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. राज ठाकरे साहेबांचं आणि उद्धव ठाकरे साहेबांचं बाळासाहेब ठाकरे असतानाच जे स्वतःला आणि महाराष्ट्राला हिंदू हृदय सम्राट म्हणून प्रचलित आहेत, त्या बाळासाहेब ठाकरेंसमोरच हे दोन भाऊ विभक्त झाले, वेगळे झाले आणि शिवसेनेमध्ये आपलं चालत नाही असं लक्षात आल्यानंतर बाहेर पडून स्वतःच्या हिमतीवर, ताकदीवर आणि कर्तृत्वाच्या जोरावर राज ठाकरे साहेबांनी स्वतःचा पक्ष काढला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जन्म घातला. पहिल्याच झटक्यात 12-13 आमदार निवडून आणले. नाशिक सारखी महानगरपालिका ताब्यात घेतली किंवा इतर नगरपालिकांमध्ये त्यांनी खातं उघडलं. हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. पण महाराष्ट्राला हेही माहिती आहे की त्या भावांमधून विस्तव सुद्धा जात नाही. कौटुंबिक कार्यक्रमामध्ये एकत्र येतात. खरं तर महाराष्ट्र अख्खा म्हणतोय की भावाभावांनी तरी आता एकत्र आलं पाहिजे, कारण भाऊ भाऊ जर एकत्र आले तर महाराष्ट्रात एक वेगळं वातावरण निर्माण होईल. आणि मला नेहमी राज ठाकरे साहेबांचं एक वाक्य आठवतं की माझ्या हातात सत्ता द्या, महाराष्ट्र बदलून दाखवेल. खरं तर या वाक्यात एक दम आहे. म्हणजे त्यांनी नाशिकला ब्ल्यू प्रिंट आणून त्यांनी ज्या पद्धतीनं काय करण्याचं आश्वासन तरी दिलं होतं, झालं होतं की नाही माहीत नाही, झालं असतं तर नाशिककरांनी त्यांना परत रिपीट निवडून दिलं असतं, परंतु तसं काही झालं नाही. आज नाशिकमधले त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या पक्षात राहिले नाही, ते इतर पक्षात गेले. हे वास्तव आहे, लक्षात घ्या. आणि मग हे सगळं वास्तव असताना राज ठाकरेंना परत त्यांच्या भावासोबत हात मिळवणी करावीशी वाटली नाही. शेवटी विचारांच्या जवळचा माणूस जरा जवळ असेल तर महाराष्ट्राचे गणित साध्य करू शकतो, पण तरीही राज ठाकरे साहेबांनी ते केलं नाही आणि उद्धव ठाकरे साहेबांनी तर नाहीच. मनसेचे किंवा त्या ठिकाणी राज ठाकरे साहेबांचे समर्थक असे म्हणतात की उद्धव ठाकरे साहेबांना हेच पाहिजे होतं, सगळी सूत्र स्वतःच्या ताब्यात पाहिजे होती. जे कार्याध्यक्ष होते, नंतर अध्यक्ष वगैरे आणि आता तर काय पक्षप्रमुख झाले, तर मग ते सगळं सोडून त्यांना त्यांच्याच ताब्यात पाहिजे होतं म्हणून हे सगळं घडवलं गेलं. हे खरं खोटं ते दोघंच सांगतील, परंतु महाराष्ट्राला तुम्हाला मला काय पाहिजे? कुठलंही कुटुंब असू द्या, ते फुटलं गेलं नाही पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राच्या स्वच्छ प्रतिमा असणारा राजकारणातला चेहरा जर कोणी असेल तर ते उद्धव ठाकरे साहेब आहे, आत्ता तरी आपल्याला म्हणता येईल. कारण बघा, बाकीचे सगळे म्हणजे सुडानी आकस भूमिकेतून जे काही राजकारण सुरू आहे त्याच्यात शिवसेना फुटण्यापर्यंतची परिस्थिती निर्माण झाली. तरीही ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांनी पक्षाची बांधणी केली, रोज हजारो लोक शिवसेनेकडे येत आहेत, ही गोष्ट काही साधी नाहीये. आणि मग शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीचं सुपारी घेऊन जे काही भगदाड पडलं, पक्ष फोडण्यात आला, शिंदे साहेब आणि त्यांच्यासोबतचे 40 आमदार, 12-13 खासदार हे सगळे उठले आणि भाजप सोबत गेले आणि जे काही व्हायचंय झालंय ते तुम्हाला माहितीच आहे. असा व्यक्ती ज्यांनी आपल्या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला, आपल्या भावाचा पक्ष फोडला, त्याच व्यक्तीसोबत राज ठाकरे साहेबांनी सतत भेटणं महाराष्ट्राला एक वेगळा मेसेज आहे. महाराष्ट्राच्या मनात काय चाललंय हे राज ठाकरे साहेबांना कळतंय की कळत नाही? शिंदे साहेबांना जे अपेक्षित आहे ते त्यांनी राजकारण साध्य केलं. जानेवारी महिना असेल किंवा फेब्रुवारी महिना असेल, ते त्या पदावर म्हणजे आता आजच्याच बातम्या आणि कालच्या बातम्या वेगळ्या लोकांची स्टेटमेंट पाहता असं वाटतं की मुख्यमंत्री बदलला जाईल किंवा त्या ठिकाणी काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे, कुजबूज सुरू आहे. संजय राऊत साहेब वेगळ्या वेगळ्या ब्रेकिंग न्यूज देत आहेत, त्यांचं जाऊ द्या बाजूला, कारण तुम्हाला वाटेल किंवा संजय राऊत शिवसेनेचेच आहेत, पण इकडं वडेट्टीवार साहेबांनीच जाहीर केलं, जे काँग्रेसचे नेते आहेत आणि विधिमंडळाचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं. म्हणजे हे सगळी जर परिस्थिती आपण बारकाईनं लक्षात घेतली तर एक गोष्ट लक्षात येते जी बारकाईनं पाहण्यासारखी, अनुभवण्यासारखी आणि बोलण्यासारखी आहे की ज्या व्यक्तीला परत एकदा हिंदू हृदय सम्राट, मराठी हृदय सम्राट अशा बिरुदावली लावली जाते आणि जे मोदींचा आणि भाजपचा लावरे तो व्हिडिओ म्हणून भांडाफोड करायचे ते अचानक एका 2-2.5 वर्षामध्ये इतके बदलले की आता त्यांच्या जवळ जाण्यासाठी तो वेगळा वेगळा प्रयत्न करतायत. मला वाटतं शिंदे साहेबांच्या माध्यमातून मास्टर कीच ते मोदी साहेबांपर्यंत जाण्याची चावी फिरवतायत का काय, असा एक साधा सरळ प्रश्न महाराष्ट्राच्या कुणाच्याही माणसाच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होईल. पण हे जरी तितकंच खरं असलं तरी काय साध्य करायचंय, म्हणजे मला आठवत आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, मनसेची आजपर्यंत कुणाशीही युती आघाडी झालेली नाही. तटस्थ भूमिका आणि आम्हीच स्वबळावर लढणार हे मनसेचं सूत्र आहे. असं असताना राज ठाकरेंना जर त्यांना भेटावं लागत असेल तर याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी चर्चा, बातचीत किंवा असं महाराष्ट्रामध्ये संभ्रमावस्था निर्माण केली जावी अशी परिस्थिती निर्माण आहे आणि या सगळ्या गोष्टीतून हे सगळं घडतंय असं वाटत नाही का? महाराष्ट्राला सगळ्यांना माहिती आहे, हे माहिती आहे की सत्तेत येणार नाहीत, येऊ शकणार नाहीत, पण तरीही कुरघोडी सुरू आहे ना. उद्या जर 16 आमदारांच्या बाद प्रकरण असेल, शिवसेना नावाचा प्रश्न असेल, चिन्हाचा प्रश्न असेल, माननीय निवडणूक आयोग ते माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्यापर्यंत हे सगळं घोंगडं भिजत त्या ठिकाणी आहे. आणि तरीही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रोज वेगळे वेगळे समीकरणं, रोज वेगळ्या वेगळ्या ब्रेकिंग न्यूज, रोज वेगळ्या वेगळ्या गोष्टी ह्या घडत आहेत, घडतायत. आणि याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार इथला महाराष्ट्रातला राजकारणी माणूस जबाबदार आहे. आणि हे सगळं तुम्ही आम्ही पाहतोय. मला तुम्हाला मित्रांनो प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे मी खरं तर चर्चा केली पाहिजे तुमच्यासोबत आणि तुम्ही माझे मार्गदर्शक, सहकारी आणि प्रत्येक वेळी साथ देणारी लोक आहात. मला एवढंच म्हणायचं आहे, राज ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री साहेबांसोबत सतत बैठकी करून राज्यात काय मिळवायचंय, युती करायची आहे का केंद्रासोबत युती करायची वाया शिंदे साहेब मार्गे, शिंदे साहेबांच्या मध्यस्थीतून, बरं कुणासोबतही कुणाचं काय झालं तरी आपल्याला काय महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे.
की हे सगळं काय घडतंय, कशासाठी घडतंय. एखादा फोटो येतो आणि कॅप्शन द्या की बाबा हे काय याच्यातून साध्य होईल. ह्याच्यातून एकच गोष्ट साध्य होईल की काहीतरी वारंवार भेटण्यासाठी घडवण्यासाठीचा प्रयत्न होतोय, परंतु ते घडत नाही, बार्गेनिंग होत नाही, चर्चा होत नाही, म्हणावं तशा बैठका होत नाहीत आणि हे सगळं होण्यासाठी त्यांचे नेते तयार नाहीत अशी कुजबूज होते. हे सगळं जाऊ द्या, मला याच्यावर काहीच बोलायचं नाही. भाऊ भावाच्या सोबत जात नाही साहेब, ह्याचं फार दुर्दैव वाटतं. अडचणीत आहे ना भाऊ, भावाच्या पाठीशी मदत केली पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. इथं जर टीका होत असतील आणि टीका केल्या जात असतील तर यांचा उद्देश मात्र काय हे महाराष्ट्राने समजून घेतलं पाहिजे. यांचा उद्देश महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय हित साध्य करण्याचा नाही, तर वेळ काढूपणा करण्याचा आहे असं वाटायला लागलंय आणि हेच सत्य आहे. महाराष्ट्राला काय वाटतंय, काय घडेल भविष्यात, आपण त्याची वाट पाहूच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे मित्रांनो, महत्वाची चर्चा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, महत्वाची.